पाहत आहात आपल्या हक्काचं चॅनल, आपली बातमी, आपलं चॅनल One Bharat. महाराष्ट्रात विधानसभा निवडणुकीच्या घोषणेला अवघे काही दिवस उरले असताना केंद्र सरकारने मराठीला अभिजात भाषेचा दर्जा देण्याचा निर्णय घेतलाय. मराठीसोबतच पाली, प्राकृत, आसामी आणि बंगाली या भाषांनाही अभिजात दर्जा मिळणार आहे. यानंतर राज्यभर जल्लोष करण्यात आला असून विविध क्षेत्रातील मान्यवरांनी या निर्णयाचं स्वागत केलंय. कल्याणमध्ये देखील महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने छत्रपती शिवाजी महाराज चौकात जल्लोष करण्यात आलाय. यावेळी छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून मनसैनिकांनी पेढे वाटून फटाके फोडत जल्लोष साजरा केलाय. यावेळी माजी आमदार प्रदेश सरचिटणीस, कल्याण शहर अध्यक्ष प्रकाश भोईर, जिल्हाध्यक्ष उल्हास भोईर, मुरबाड शहापूर विधानसभा जिल्हाध्यक्षा नैना भोईर, उपशहराध्यक्ष गणेश चौधरी, सचिन पोपलाईटकर, महिला शहर अध्यक्षा कस्तुरी देसाई, लक्ष्मी बोरकर, चेतना रामचंद्र, राजन शितोळे, महेश बनकर, गणेश लांडगे, संदीप पंडित, रोहन पवार आदी पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते. मराठी भाषेला अभिजात दर्जा मिळावा ही खूप वर्षांची मागणी होती. आज ती पूर्ण होताना दिसतीये. मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी नरेंद्र मोदींकडे काही मागण्या केल्या होत्या. त्यामध्ये ही प्रमुख मागणी होती. त्यामुळे यामध्ये राज ठाकरे यांचं देखील मोठ्या प्रमाणात योगदान असल्याची प्रतिक्रिया माजी आमदार प्रकाश भोईर यांनी दिली आहे.
काय सांगाल या संदर्भात? आज हा जल्लोष तुम्ही साजरा करतायत, पेढे भरून हा जल्लोष साजरा करतायत, काय सांगाल या संदर्भात?
आज खूप वर्षांची सातत्याची मागणी होती की मराठी भाषेला अभिजात दर्जा मिळावा आणि आज ती पूर्ण होताना दिसते. आज आदरणीय मोदी साहेबांनी कॅबिनेटमध्ये निर्णय घेतला आणि मराठी भाषेला आज अभिजात दर्जा दिला. मागच्या वेळेस जर आपण बघितलं असेल तर आदरणीय राजसाहेबांनी जेव्हा शिवतीर्थाची जेव्हा एक मोठी सभा झाली, शेवटची सभा, मोदी साहेब त्याबरोबर त्यांच्याबरोबर होते. त्यावेळेस साहेबांनी काही मागण्या केल्या. त्याच्यात प्रमुख मागणी ही मराठी भाषेला अभिजात दर्जा मिळावा आणि मोदी साहेबांनी दिल्याप्रमाणे हा शब्द आज पाळला, त्याबद्दल मोदी साहेबांचे मी अभिनंदन करतो. आणि राजसाहेब गेल्या सातत्याने हे मागणी करत होते, तर राजसाहेबांचं हे विशेष योगदान आहे या गोष्टीला. आणि आज जी मराठी माणसाची इतक्या वर्षाची जी आजपर्यंत आपण थांबलेलो, आज ती कुठेतरी पूर्तता होते. आणि जर हा दर्जा मिळणं म्हणजे एक विशेष भाषेचा दर्जा मिळणं, 1.5 ते 2, 2,500 वर्ष जुनी असलेल्या भाषेला हा दर्जा दिला जातो. अख्ख्या भारतामध्ये फक्त सहा भाषा अशा होत्या की ज्या अभिजात दर्जा ज्यांना दिलेला होता, त्यानुसार त्यांना विशिष्ट अनुदान असतं. अख्ख्या संपूर्ण भारतामध्ये जे साहित्य असतं ते साहित्यामध्ये आता सगळ्या भारतामध्ये मराठी भाषेचं साहित्य हे पसरवलं जाणार आहे प्रत्येक ठिकाणी आणि त्यांना एक विशिष्ट निधी दिला जातो. अशा ह्या प्राचीन भाषेला आणि या मराठी भाषेला खरं तर कौतुक करावं तर ह्या आमच्या थोर संत ज्ञानेश्वर महाराज, एकनाथ महाराज, तुकाराम महाराज यांचं कौतुक करावं की यांनी तेव्हा जी ग्रंथसंपदा लिहिली आणि त्यातूनच आज हा अभिजात दर्जा दिला गेला. त्यासाठी सर्व आम्ही लोकांनी आज मनसेने कल्याण शहरातले सर्व पदाधिकाऱ्यांनी आज इथे येऊन जल्लोष केला, फटाक्याच्या माळा फोडल्या आणि आज एकमेकांना पेढे भरवले. तर यासाठी राजसाहेबांचं आणि मोदीजींचं मी विशेष अभिनंदन करतो.